होश में आओ, होश में आओ. सरनाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरनाईक साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश तोरडमल, रमेश तोरडमल, अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
नमस्कार, मी विजय काते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आपण आता परिशिष्ट एक म्हणजे पोलीस उपायुक्त यांच्या कार्यालयाच्या जवळ होते. ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक एकवटले आहेत. त्याचं कारण आहे म्हणजे एका समाज माध्यमांवरती एक पोस्ट तयार झालेली आहे, ती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह विधान त्याच्यामध्ये केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये आज शिवसैनिक आक्रमक झालेला आहे आणि त्याच आक्रमकतेच्या खाली आज मीरा भाईंदर शहरातील जेवढे पोलीस ठाणे आहेत त्या पोलीस ठाण्यामध्ये पत्रव्यवहारही करण्यात आला कार्यकर्त्यांच्या मार्फत. आज स्वतः डीसीपींची ही भेट घेण्यात आली. आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नक्की ह्या पत्राचं कारण काय आणि इथे एकत्र जमलात का? सर, काय सांगाल, इथे एकत्र जमण्याचं कारण काय नेमकं?
प्रामुख्याने मागील तीन चार दिवसापासून सोशल मीडियावरती एक पोस्ट व्हायरल होते आणि आमच्या आदरणीय परिवहन मंत्र्यांची श्रद्धांजली नावाची पोस्ट व्हायरल होते. मीरा भाईंदर शहर ओळा माजीवाडामध्ये आम्ही त्यांना भेटतो, दिसतो, इथपर्यंत ठीक आहे. थोडं काही दिवस आम्ही ती गोष्ट म्हटलं ठीक आहे, कोणीतरी मस्करी केली असेल किंवा काही चुकीचा प्रकार असेल, परंतु ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ग्रामीण भागातून आम्हाला फोन येत आहेत, आमच्या शिवसेनेचे इतर संपर्क नेते, बाबा ही घटना खरी आहे का, आपले साहेब आता नाही आहेत का, तेव्हा ही गोष्ट कुठेतरी तीव्र चीड निर्माण झाली आणि एक निर्णय घेतला गेला कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, प्रत्येक शाखे शाखेच्या माध्यमातून की आंदोलन केलं गेलं पाहिजे. परंतु आंदोलनाच्या ऐवजी कायदा सुव्यवस्था नावाची एक गोष्ट असताना आम्ही शिवसेना नेहमी पोलिसांचा सन्मान करतो, त्यासाठी पहिली पायरी कायद्याची चढण्यासाठी आज डीसीपी ऑफिस चव्हाण सरांची आम्ही भेट घेतलेली आहे. त्यांना संपूर्ण मजकूर समजून सांगितलेला आहे की अशा प्रकारे जर बातमी आणि कुठचीही गोष्ट कोणी इतक्या बिनधास्तपणे करत असेल तर ते कुठच्याही राजकीय पक्षासाठी, लोकप्रतिनिधीसाठी योग्य नव्हे. त्यांनी वातावरण खराब होतं, शहरामध्ये गैरसमज पसरतो आणि जी परिवहन मंत्री आज लोकप्रियतेच्या शिखराला पोहोचलेली आहे त्यांच्याबद्दल तुम्ही जेव्हा अवमानास्पद अपमानास्पद काही रचना कराल तर शिवसैनिक कदापि खपवून घेणार नाही. आदरणीय राजूजी भोईर जिल्हा प्रमुख आणि जिल्हा निषेध नार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली आज डीसीपींची या ठिकाणी भेट झाली. डीसीपींना या गोष्टीची पूर्ण दखल घ्यायला लावली आम्ही. डीसीपींनी सुद्धा आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की लवकरात लवकर याच्यावरती कायद्यारित्या जे काही त्यांना I T सेलच्या माध्यमातून आणि त्यानंतर सायबर क्राईमच्या माध्यमातून जी कारवाई यांच्यावर करण्यात येईल ती पहिली केली जाईल आणि कशा प्रकारे अटक करण्यात येईल याबद्दल प्रयत्न केले जातील.
नाही, अनेक समाज माध्यम आहे ते वारंवार नेत्यांच्या बाबतीमध्ये आक्षेपार्ह विधान करतात, काही व्हिडिओज करतात, काही मध्ये काळामध्ये हॉस्पिटलच्याही व्हिडिओ लीक झालेला आहे. अशा लोकांवरती ही कारवाई करण्यासाठी तुम्ही डीसीपींना भेटलात का?
आम्ही सर्व विषय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून डीसीपींसमोर मांडलेले आहेत. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे, प्रत्येक त्या फेसबुक अकाउंटची, इन्स्टा अकाउंटची खुलासात्मक चाचणी केली जाईल आणि योग्य त्या रीती त्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल.
नक्कीच याच्यामध्ये एक मजकूर होता जे एका दोन दिवसापूर्वी जो उड्डाणपुलावरती जो डिलिव्हरी बॉय मारला होता त्याची आम्ही एक बातमी केली होती. तो प्रत्यक्षदर्शी सांगतो की त्या मुलाची चुकी होती, हे लोक हेल्मेट वापरत नाही आणि याच्या संदर्भात आम्ही बातमी सुद्धा केली होती. तर त्या गोष्टीची चुकी त्याची असताना परिवहन मंत्र्यांवरती खापर फोडलं जातं, हे कितपत योग्य आहे?
तुमच्या NavaRashtra पेपराची बातमी ती वाचली आणि प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी तो व्यक्ती उभा होता, त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे की संपूर्ण चूक त्या बाईकवाल्याची, म्हणजे स्विगी, झोमॅटो, ब्लिंकिट जे काही लोक हे वस्तू घेऊन जातात त्यांची ती चूक होती, त्याला घाई असते. बघा, विषय असा आहे की हे सगळे जे कंपन्या आहेत हे त्यांची जाहिरात करण्यासाठी तीस मिनिटात तुमच्या घरपोच डिलिव्हरी होईल असा हट्ट बाळगतात आणि ह्या मुलांचा पगार पण त्या तीस मिनिटाच्या आत जितक्या डिलिव्हरी त्या करू शकतात त्याच्यावरती आधारित असतो. म्हणून ते बिचारी मुलं हेल्मेट वगैरे न घालता आपल्या वाहतुकीचे नियम पायदळी तोडून वेगाने गाडी पळवतात आणि मग अशा अपघात घडतात. या मुलांचे जीव हे जे विनाकारण जात आहे त्यासाठी स्विगी म्हणा, ब्लिंकिट म्हणा, झोमॅटो म्हणा, अशा सर्व कंपन्यांची भेट जिल्हा प्रमुख, जिल्हा संघटक आता घेणार आहेत. त्यांच्याही व्यवस्थापनाला आम्ही जाब विचारणार आहोत की अशा प्रकारचा नियम वापरून तुम्ही तुमचा स्वार्थ आणि तुमचा पैसा कमवण्यासाठी गोरगरिबांच्या जीवाशी का म्हणून खेळता? हे अपघात टळले पाहिजेत, ह्या गरिबांचा जीव वाचला पाहिजे, या मताची शिवसेना आहे. यानंतर आमची पूर्ण भेट या सर्व व्यवस्थापनाचे जेवढे ऑफिस मीरा भाईंदर शहरात आहेत, मध्ये ब्लिंकिटचं असेल, स्विगीचं असेल, झोमॅटोचं असेल, प्रत्येक ठिकाणी जिल्हा प्रमुख, जिल्हा संघटनाच्या माध्यमातून शिवसेना भेट देऊन त्या ठिकाणी कडक असा आदेश आणि निर्देश देणार आहे.
राजू दादा, मला एक गोष्ट सांगा, वाहतुकीचे नियम तोडणारे हे लोक, त्यांच्यावरती काही अशी दुर्घटना घडल्यानंतर त्याचं बिल, त्याचं काही असू दे, हे परिवहन मंत्र्यांवरती तोडलं जातं, कुठेतरी वाटतं की याच्या पाठीमागे कुठे राजकीय स्टंट पाहिजे?
हे सर्व चुकीचं आहे. परिवहन मंत्री मीरा मीरा भाईंदर असू द्या किंवा पूर्ण महाराष्ट्र असू द्या, त्यांचा विकासाचा जो ओघ आहे तो सतत चालू आहे. कुठेतरी त्यांना बदनाम करण्यासाठी असे काहीतरी अफवा उघडतात. चुकी दुसरी कोणाची असते आणि खापर दुसऱ्यावर मारायचं असतं, असं काही लोकांचा नियम असतो. परंतु आमचे परिवहन मंत्री जे आहेत ते त्यांचा जो कामाचा जो धडाका आहे तो सतत पुढे ठेवतील ठेवतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आमचे सर्व पदाधिकारी त्यांच्याबरोबर राहून एकजुटीने काम करू.
सर्वसामान्य लोकांचा विचार करणारे, टोल नाक्यासाठी एवढा झडणारे, आजही ते नितीन गडकरींना भेटले, त्यांच्यावरती अशा जर गोष्टी होत असेल, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असेल, तर ही कितपर्यंत योग्य गोष्ट आहे?
एकदम चुकीचे आहेत. जेव्हापासून सरनाईक साहेब परिवहन मंत्री झाले तेव्हापासून जगाला कळले, म्हणजे आपल्या महाराष्ट्राला कळले की परिवहन खातं हे कसं असतं आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी डेपोची सुधारणा असेल, बसेस असेल, सगळं केलं. आणि ह्या कंपन्यांच्या चुकांमुळे जर आमच्या सरनाईक साहेबांवर असे आरोप होत असतील तर एकदम चुकीचे आहे. आणि माझं एकदम असं कणखर माझं म्हणणं आहे की जो कोणी आहे तो त्याला अरेस्ट झालं पाहिजे, त्याच्यावर चांगली कारवाई झाली पाहिजे आणि हे लोकांना कळलं पाहिजे, तरच ते लोकांवर तेवढं निर्बंध येईल आणि त्या पद्धतीत लोक वागतील.
तर नक्कीच हे होते आपल्याकडे शिवसेनेचे प्रतिनिधी, यांनी जी वारंवार ह्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत की आज आम्ही झेप्टो असू दे, ब्लिंकिट असू दे, ह्या कंपन्यांची जाहिरात असते की दहा मिनिटात तुम्हाला कस्टमरला वस्तू मिळेल आणि ह्याच्यासाठी ते लोक नियम पायदळी तुडवतात आणि मग ही अशी दुर्घटना घडते आणि ह्या दुर्घटनाचं खापर हे परिवहन मंत्र्यांवरती फोडलं जातं. ही गोष्ट योग्य नाही. आज शांततापूर्वक आणि कायद्याच्या चौकटी शिवसेना प्रतिनिधी एसीपींना पत्र दिलेलं आहे, पोलीस व्यक्तींना पत्र दिलं आहे की सरळ व्यक्तीवरती, अज्ञात जी व्यक्ती आहे याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी, नाहीतर आमच्या शिवसैनिकाच्या स्टाईलने ह्या सर्व गोष्टींना उत्तर दिलं जाईल. नक्की येणाऱ्या भविष्य काळामध्ये पोलीस याच्यावरती कारवाई करणार का? अशा अज्ञात व्यक्ती पुन्हा पोलिसांना सापडणार का? या अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.